नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बाळूमामाच्या नावचीच कमेंट करा, जेणेकरून सर्वांना मी बाळूमामाची माहिती देऊ शकेल. चांग भलर देवा चांग भलर, बाळूमामाच्या नावानं चांग भलर. मित्रांनो, बाळूमामाचं मी लाईव्हच्या माध्यमातून दर्शन देण्याचं काम करत आहे, तर सर्वांनी दर्शन घ्यावे, लाईक करा चॅनलला, कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा. देवा देवा बाळू मामा माझ्या बाळू मामा, देवा बाळू मामा, सगळ्यांचं भलं कर. मित्रांनो, दुःख हे सगळ्यांनाच असतं. मित्रांनो, दुःख हे सगळ्यांनाच असतं. जो असा व्यक्ती नाही त्याच्याकडे फक्त सुखच आहे, ज्याच्याकडे पैसा पाणी आहे त्याच्याकडे सुद्धा दुःखच असतं. लक्षात ठेवा, दुःखाला निवारण, दुःखाच्या संकटातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर मामांची भक्ती करा मित्रांनो. शक्ती तुमच्या पाठीमागे येईल आपोआप मित्रांनो. तर मामांची तुम्ही मनापासून भक्ती करा, मामांची सेवा करा. ठीक आहे, तर श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. ऐसे बाळूमामा संत आदमापुरी बसती येता, पाहुनी घटस्थापनेचा मुहूर्त नियमानुसारे. माळावी मरगुबाई मंदिर तेथे वसती राहतो, बकरी चरणी अपार माळावरती. मित्रांनो, चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांचे सर्व पारायणे, मामांचे सर्व भाकणुके, मामांचे चमत्कार तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी येतील. <clears throat> भाद्रपदाची अमावस्या मामा आरंभिती उपवासा, दुग्ध खारीक आहार ऐसा न चुकेची. मग हालसिद्धनाथा जातो, देवासमोरी बसती राहती, देव माणसाचे दर्शन घेती. अपार भक्त भात आणि शिकरण प्रसाद करती सव्वा मन, भात आणि शिकरण प्रसाद करती सव्वा मन. सेवोनिया भक्तगण तृप्त होती. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत आहे. कमेंट करा, बाळूमामाच्या नावाचा घोष करा कमेंटमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही कोण कोण आला होता मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर उद्या मित्रांनो अमावस्या आहे, तर अमावस्याच्या दिवशी तुम्ही मामाचं दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी जाऊ शकताय. मामांचं दर्शन घ्या. लाईव्हच्या पद्धतीने, लाईव्हच्या मार्गाने मी तुम्हाला मामांचं दर्शन देण्याचं काम तर करत आहे. ठीक आहे, अध्याय पूर्ण होतील असे मित्रांनो. पुढे पट्टण कडोली विठ्ठल बिरदेव, जो धनगरांचा कुळदेव आणि गावांचाही ग्रामदेव, अपार यात्रा. तेथे दर्शन घेतो मामा, तोची प्रसादाचा येथे प्रेमा. मग उपवासा सोडितो नेमा करिता से जो. मग मामा भेटती विठ्ठल देवा, कार्तिकीने ती मेळावा, बडऱ्या घरी बसती यावा भाग्यवान जो. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं. मित्रांनो, कमेंट येऊ द्या, लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती, मामांची पारायणे. मित्रांनो, मी माझ्या चॅनलवरती मामांची पारायणे अध्याय टोटल पंचवीस अध्याय मी सोडलेले आहेत, मामाची कीर्तने मी टाकलेले आहेत, तर सर्वांनी जाऊन पाहावे. लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, मामांची मनापासून भक्ती करा, मामांची पूजा करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पाठीमागे मामांचा आशीर्वाद राहील. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं. मग मामा सखेची उठले, होईवरी भंडाऱ्याचे पोतले. मग मामा सेवेची उठले, होईवरी भंडाऱ्याचे पोतले. ओतता गोंधळी गोंधळे, परी ते सहाते सहानुभूती. कीर्तन करो लागे प्रेमे, बसला स्वार तो लागे घुमे, तांबडे फुटे तो हरिनामे चालविला घोष. चांगभलं चांगभलं चांगभलं, मामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, तुमचे काय समस्या प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून सांगा. जे काय माझ्या पद्धतीने होईल ते मी तुम्हाला सांगतो. मामांचं सर्वांनी दर्शन घ्या, मामांची भक्ती करा. मित्रांनो, तुम्ही दिवसातून मामांचं एकशे आठ वेळा तरी नाव घ्या तुमच्या मुखी. मित्रांनो, तुम्हाला पटणार नाही, मी दिवसातून हजार ते दीड वेळा मामांचं नाव घेतो, लक्षात ठेवा. मामांची भक्ती आपण मनापासून मनातून ठेवा, मनातून करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं होण्याची ताकद बाळूमामा देतील, लक्षात ठेवा. ठीक आहे. शास्त्र कळे नाम असे, गुण संपादाही अंगी वसे, तरी संप्रदाया विना नसे कवनागती. सेवेची मामांचे चरण धरले दे ओवनी लोळण, ना राखती देहाची जाण तृप्त झाला. कैसे आले शे शरण कोणी ना जाणे, मग भोजन झाल्यावरी बोलविता उत्पाता घरी. मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. माझे जे बाळूमामाचे भक्त आहेत यूट्यूबचे, माझे मा बाळूमामाचे जे माझे मित्रमंडळी आहेत ते मला मित्रांनो सपोर्ट करत आहेत, तर सर्वांचा आभारी आहे. तुम्ही जर नवीन आजच्या चॅनलला तर तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे, जेणेकरून मामांची सर्व माहिती, मामांचे जे भाकणुके तुमच्या मोबाईलवरती सर्वात आधी पोचतील. मामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामांचे गुरु कोण होते मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकताय. तुम्हाला कसले प्रॉब्लेम ते सर्व असतील ते मला तुम्ही सांगू शकताय कमेंटच्या माध्यमातून. मग तो मेतके गावी भंडारा कधी न चुकवी, जे का मामांची या प्रभावी भक्त झाला. मित्रांनो, असा भक्त असतो, असा भक्त झाला पाहिजे की भंडारा मामांचा कधीसुद्धा कोणी चुकवला नाही पाहिजे. <clears throat> मित्रांनो, भक्ती मामांची कधीच चुकवली नाही पाहिजे. मी म्हणून तुम्हाला सांगत असतो, मामांची मनापासून भक्ती करा. मामांना मनात ठेवून मनातून भक्ती करून तुम्ही आदमापूर या गावी मोठे दे दरबार आहे मामांचं, तेथे जावा, तेथे तुम्ही मामांची पारायण करू शकता, तिथे जाऊन मामांचे दर्शन घेऊ शकता. ठीक आहे, मी तर तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी मामांचं दर्शन देण्याचं काम तर करतच आहे मित्रांनो. चला चांगभलं चांगभलं चांगभलं. मित्रांनो, मामांमुळेच माझं हे सर्व मला हे सर्व मिळालेलं आहे. सर्व हे मामांच्या पूजेमुळेच मला मिळालेलं आहे, मामांच्या भक्तीमुळेच मला हे सर्व काही मिळालेलं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही पण मामांची भक्ती करा, मनापासून शक्ती तुम्हाला मिळणार. भक्ती करा मित्रांनो. म्हातारी तरी आताची मूर्त तेथे मामांची, आठवण सांगे श्रीकृष्णांची दुपार युगाची.
दिगली म्हातारींची दक्षिणा योजना ठेवली अमरणा. सोबती म्हणतो देवराणा आमुचे मामा. आता येथून पुढती चमत्कार मामा दाविती श्रद्धा पावती मुटमती नठाळ तैसे. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, लाईक करा. महाशिवरात्र पवित्र दिवशी मामा निघतो समुद्रनाशी, सोबत घेतो सुवास जय जीवाभावाचे. जयराम पाटील गोंदू गुपीकर आदमापूरचे सरकार, श्री मुळे महाराज गुरुवार सांगतीला. श्री सद्गुरू मांसाहार रुचे बाळूमामा भात भाकरीचे भांडे न साहती पंक्तीचे मांसाहारी. जे समुद्र नाहती मामा मुळे म्हणती पाटील जयरामा, मामा संताची तू टाकी भ्रामा मनुष्यत्वाचा. संता देहाचे उपाधी तो मामा मामांची अवधी. बाळूमामाच्या नावानं चांगलं. चंडाग्नीने भस्म होते उभ्या उभ्या. पुढे मामा मेतकी आले, जेथे भंडारा नेमे चाले, अन्न प्रसादाचे वेळे मेघ भरले. तै भक्ता लागी चिंता, आता पाऊस जेथे पडता, प्रसाद कैसेची सेवता येईल येथे. मग मामा मेघाकडे पाहती, तथा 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 तया की रागे भरीची. मग मामा मेघाकडे पाहती, तुम्ही कालविता का माती प्रसादी थे. यात्रा चिकोत्रीच्या अलीकडे, ढग पसरती पलीकडे, प्रसाद भक्षिता वाटे कोडे आश्चर्य भक्ता. चांग भलं चांग भलं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामांचे दर्शन हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, तर सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. माझे यूट्यूबचे फ्रेंड्स आहेत, माझ्या बाळूमामाचे भक्त आहेत, ते सर्वजण मला सपोर्ट करत आहेत. त्यांना सर्वांना मनापासून आभार मानतो मी त्या सर्वांचं, बाळूमामाच्या भक्तांचं. आणि मित्रांनो, जो कोणी नवीन आहे चॅनलला कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. काय कमेंट करायचे आहे तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा, लक्षात ठेवा. चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ठीक आहे. तुमचे काही प्रश्न प्रॉब्लेम्स असतील तर मला सांगू शकतात कमेंटच्या माध्यमातून. चांगभलं चांगभलं. ठीक आहे. तर बाळू वर्षाचा होता सोळा, राणी कडक उन्हाळा, चारा आणखी जळा दुष्काळ आला. मित्रांनो, बाळूमामा आपले जेव्हा सोळा वर्षाचे होते, राणी कडक उन्हाळा होता, रानात एवढा कडक उन्हाळा होता मित्रांनो. मामांचे आई वडील एवढ्या उन्हामध्ये मेंढरं राखायचे, एवढी एका गावातून ह्या गावात, त्या गावातून या गावात असल्या उन्हाळ्यामध्ये फिरत असताना मित्रांनो मामा सोळा वर्षाचे होते. चारा आणि जळा दुष्काळ होता, किती मोठा दुष्काळ त्या काळी होता. तर सर्वांनी मित्रांनो त्या काळात आपण काय नव्हतो, त्यामुळे मामांचं दर्शन तुम्ही सर्वांनी घ्यावी. अशा दुष्काळामध्ये मामांच्या आई वडील वडिलांनी मेंढरं राखून मामांना मामांचा आपल्या सांभाळ केलेला होता, लक्षात ठेवा. ठीक आहे. ही आशीर्वादा शक्ती देवादूतांची युक्ती, बाळूमामांच्या हाती युक्ती लोकसंग्रहाची. जे कार्य ते हाती घेतले तथा पूर्णता ती एकाची, घरली लोकसंग्रहाची गुंती जनहितांसी. मग मामा योजितो भंडारा, मांडीला श्रद्धा भक्तीचा पसारा, पसारा भंडाऱ्या माझी अन्नदाता, तैस देवाचे भजन ढोलनाद भेते गगन मनासहिते. होही भंडाऱ्याचे स्नान, रोगव्याधी जाई पळून, पिवळी होई जमीन सर्वांची पिवळे. श्रीकृष्ण झटकला पितांबर, पितात्वे भरला परिसर, तयांचा होई अडसर अज्ञानासी. मित्रांनो, चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची माहिती तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी येईल. मित्रांनो, प्रत्येकाच्या मोबाईलवर मामांच्या स्क्रीनवर आपल्या मोबाईलवर मामांचा फोटो दिसत आहे, तर मामांचं सर्वांनी दर्शन घ्यावे ही मामांचरणी प्रार्थना आहे. मामांची मनापासून प्रार्थना करा, भक्ती करा, तुम्हाला दर्शन मिळाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. तर सर्वांना माझा नमस्कार. माझ्या मित्रांनो, माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही अडचणी आहेत तर तुम्ही कमेंट करा. श्री जगदंबेचे करवीर तैसे बाळूमामांचे आदमापुरा, दोन्ही ठिकाणी पुर भाविकांचा. मित्रांनो, सर्वांनी सर्वांचं जेवण झालं असेल तर मला कमेंट करून सांगा काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील. मित्रांनो, मी काय देवऋषी आहे तुम्हाला म्हणजे माझे तुम्हाला प्रश्नांचं म्हणजे निवारण करण्यासाठी, तर माझ्या बाबतीत जे काय घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो, काय करायला लागतंय काय नाही करायला लागत.